नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, बावीस ऑगस्ट गुरुवारच्या दिवशी मोठी संकष्टी चतुर्थी आहे. या दिवशी संध्याकाळी एकवीस वेळेस बोला हा मंत्र, तुमचे सर्व विघ्न, तुमच्या सर्व अडचणी दूर होतील. मित्रांनो, श्रावण महिना सुरू आहे आणि श्रावण महिन्यात येणारी एकादशी असू द्या किंवा पौर्णिमा किंवा चतुर्थी, ही अत्यंत खास, पवित्र, पावन, शुद्ध अशी मानली जाते. कारण श्रावणाचा प्रत्येक दिवस, प्रत्येक तिथी, प्रत्येक सण हा खास आणि महत्त्वपूर्ण असतो. तशीच ही संकष्टी चतुर्थी बावीस ऑगस्ट गुरुवारच्या दिवशी, गुरुवारचा दिवस हा स्वामींचा दिवस, स्वामी सेवेकरांचा दिवस, स्वामींचा आवडता दिवस मानला जातो. आणि या दिवशी येत आहे संकष्टी चतुर्थी. तर या संकष्टी चतुर्थीला गणपती बाप्पाचा उपवास करता येणे शक्य असेल तर उपवास नक्की करावा. गणपती बाप्पाची पूजा अर्चना, गणपती बाप्पाची सेवा, उपासना, मंत्रजप तुम्ही नक्की करावे. गणपती बाप्पाचे आवडते पदार्थ घरात करून किंवा बाहेरून आणून त्यांना नैवेद्य दाखवावा. याने गणपती बाप्पा प्रसन्न होतात, आपले सर्व विघ्न दूर करतात. तसाच मित्रांनो, हा एक मंत्र आहे, याचा जप तुम्ही संध्याकाळी साडेसहा सात वाजेच्या दरम्यान देवपूजा आपण जेव्हा करतो तेव्हा आपल्या देवघरासमोर बसायचं आहे, अगरबत्ती दिवा लावायचा आहे. गणपती बाप्पाला सुख समृद्धीसाठी, विघ्न दूर करण्यासाठी, अडचणी समस्या दूर करण्यासाठी प्रार्थना करायची आहे. आणि त्यानंतर हात जोडून एकवीस वेळेस हा मंत्र तुम्हाला बोलायचा आहे. मित्रांनो, हा मंत्र बोलताना कोणतीही घाई करू नका, अगदी सावकाश हळूवार मंत्र बोलायचा आहे. महिला, पुरुष, शिकणारी मुलं कोणीही हा मंत्र जप करू शकतात. आता हा मंत्र कोणता, तर हा मंत्र काही असा आहे. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभा निर्विघ्न कुरुमे देव सर्व कार्येषु सर्वदा. मित्रांनो, या मंत्राचा जप तुम्हाला एकवीस वेळेस, कमीत कमी एकवीस वेळेस करायचा आहे. आणि जमलं तर तुम्ही एक माळ सुद्धा करू शकतात, पण कमीत कमी एकवीस वेळेस तरी संकष्टी चतुर्थीच्या दिवशी या मंत्राचा जप तुम्ही करायला अजिबात विसरू नका. आणि ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.